नमस्कार मित्रांनो, बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी घरी आणा या गोष्टी, घरात होईल सुख-समृद्धीचा वर्षाव. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. बुद्ध पौर्णिमा हा हिंदू आणि बौद्ध दोन्ही धर्मात खूप पवित्र दिवस मानला जातो. हा दिवस भगवान गौतम बुद्धांच्या जन्म, ज्ञानप्राप्ती आणि महापरिनिर्वाण या तीन घटनांशी संबंधित आहे. वैशाख महिन्यातील पौर्णिमेचा दिवस बुद्ध पौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. हा दिवस भगवान बुद्धांच्या जन्माचे, ज्ञानप्राप्तीचे आणि महापरिनिर्वाणाचे प्रतीक आहे. या पवित्र प्रसंगी लोक पूजा, दान आणि ध्यानात मग्न राहतात. असे मानले जाते की बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी काही खास वस्तू घरी आणल्याने जीवनात सकारात्मक ऊर्जा येतेच, शिवाय नशिबाचे कुलूपही उघडू शकते आणि घरात आनंद आणि समृद्धी येऊ शकते. बौद्ध पौर्णिमा कधी आहे? वैदिक पंचांगानुसार वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथी रविवारी 11 मे रोजी रात्री 8:01 सुरू होईल. ही तारीख दुसऱ्या दिवशी म्हणजेच सोमवारी 12 मे रोजी रात्री 10:25 संपेल. उदयतिथीनुसार बुद्ध पौर्णिमेचा उत्सव सोमवारी 12 मे रोजी साजरा केला जाईल. बौद्ध पौर्णिमेला या गोष्टी आणा घरी. बुद्धांची मूर्ती. घराच्या ईशान्य दिशेला शांत स्थितीत बुद्धाची मूर्ती स्थापित करणे खूप शुभ मानले जाते. यामुळे घरात शांती, संतुलन आणि सकारात्मक ऊर्जा राहते. ध्यानधारणेतील बुद्ध मूर्ती मानसिक शांती आणि आध्यात्मिक संतुलनास प्रोत्साहन देते. बांबू वनस्पती. बांबू हा नशीब आणि समृद्धीचे प्रतीक मानला जातो. बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी ते घरी आणून ईशान्य कोपऱ्यात ठेवल्याने कुटुंबातील सदस्यांमध्ये सुसंवाद राहतो आणि संपत्ती वाढते. धूप आणि दिवा. बुद्ध पौर्णिमेच्या रात्री घरात तुपाचा दिवा लावा आणि तो तुळशीजवळ किंवा देव्हाऱ्यात ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा दूर राहते. तसेच चंदन किंवा लोबांच्या उत्पत्तीने वातावरण शुद्ध आणि पवित्र बनते. मोरपंख. मोराचे पंख सौंदर्य आणि सकारात्मकतेचे प्रतीक मानले जाते. बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी घरात मोरपंख आणणे शुभ असते. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर किंवा बैठकीच्या खोलीत ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि सकारात्मकता पसरते. दानपुण्याच्या वस्तू. बुद्ध पौर्णिमेला अन्न, वस्त्र, पाणी, फळे इत्यादी दान करणे खूप पुण्यपूर्ण मानले जाते. विशेषतः गरीब आणि गरजूंना काहीतरी दिल्याने तुमच्या आयुष्यात नशीब आणि समृद्धी येते. चांदीचे नाणे. चांदी हा शुद्ध आणि पवित्र धातू मानला जातो. बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी चांदीची नाणी घरी आणणे हे आर्थिक समृद्धीचे प्रतीक आहे. ही नाणी देव्हाऱ्यात किंवा तिजोरीत ठेवणे शुभ मानले जाते. हे संपत्ती आणि समृद्धी आकर्षित करण्यास मदत करतात.
बौद्ध पौर्णिमेचा दिवस खास का आहे? तर बुद्ध पौर्णिमा हा केवळ धार्मिक सण नाही, तर तो आध्यात्मिक जागृती आणि करुणेचा संदेश देखील देतो. या दिवशी भक्ती आणि श्रद्धेने काही शुभ कार्य केले तर जीवनात सकारात्मक बदल घडतात असे मानले जाते. भगवान बुद्धांच्या शिकवणी आपल्याला शांती, संयम आणि सहिष्णुतेचा मार्ग दाखवतात. हा सण आपल्याला आठवण करून देतो की खरा आनंद बाह्य गोष्टींमध्ये नसून मनाची शांती आणि इतरांबद्दल करुणा यामध्ये आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.